मुख्यमंत्री cricket खेळण्याचा आनंद लुटतायत, थेट तिकडे जाऊयात.
भरभरून बोलावासा आज या स्पर्धेमध्ये वाटतंय. cricket या खेळाचा मनमुराद आनंद ते सध्या लुटतायत. पुरस्काराची यादी जर पाहिली तर अनेक पुरस्कार त्यांना आतापर्यंत त्यांच्या जीवनामध्ये मिळालेले आहेत. कॉमनवेल्थ पार्लमेंटरियन असोसिएशन तर्फे त्यांना सर्वोत्कृष्ट संसदपटूचा वार्षिक पुरस्कार मिळाला आहे. नाशिक येथे पूर्णवाद परिवारातर्फे राजयोगी नेता म्हणून त्यांना पुरस्कार मिळाला आहे. मुक्तछंद संस्थेतर्फे प्रमोद महाजन यांच्या स्मरणार्थ पहिले सर्वोत्कृष्ट संसदपटू म्हणून देखील पुरस्कार त्यांना मिळाला आहे. राष्ट्रीय आंतरविद्यापीठ वादविवाद स्पर्धेत सर्वोत्कृष्ट वक्ता म्हणून त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. रोटरीचा मोस्ट चॅलेंजिंग युथ म्हणून त्यांना विभागीय पुरस्कार मिळालेला आहे.
अर्थसंकल्प सध्या त्यांनी मांडलाय.
नागपूर नागभूषण संस्थेतर्फे.
मगाशीच त्यांनी सांगितलं, अधिवेशन सुरू असल्यामुळे इथे येईन की नाही याची शाश्वती नव्हती, परंतु devendrafadnavis साहेब म्हणतात ना, मी पुन्हा येईन, तर ते नक्की येतात आणि ते इथे उपस्थित झालेले आहेत. त्यांनी या गोष्टीचाही उल्लेख केला. cricket या खेळाचा आनंद, मनमुराद आनंद ते दरवेळेला ज्या ज्या वेळेला मैदानामध्ये येतात त्यावेळेला ते लुटत असतात. आज या क्रीडानगरीमध्ये कपिल पाटील साहेब पाटील परिवारातर्फे आपलं सहर्ष स्वागत, त्याचबरोबर राम माळी साहेब आणि त्याचबरोबर प्रताप शेठ मारुती पाटील यांच्यातर्फे आपलं सहर्ष स्वागत आम्ही करतोय. आपल्या.